लासलगाव येथील बाजारपेठेत कांद्याची आवक वाढल्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ नये यासाठी शहरातील नागरिकांनी वाहनांची योग्य ठिकाणी पार्किंग करावी, असे आवाहन ए पी I Bhaskar Shinde यांनी केले आहे.
सर्व विंचूर तसेच लासलगाव येथील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की लासलगाव बाजार समिती तसेच विंचूर उपबाजार समिती येथे लाल कांद्याची आवक वाढल्याने रहदारी वाढून त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगाने सर्व शेतकरी बंधूंना तसेच चारचाकी दुचाकी वाहन चालकांना विनंती करतो की आपले जे वाहन आहे ट्रॅक्टरला पाठीमागील बाजूस रिफ्लेक्ट रिफ्लेक्टर लावण्यात यावे. तसेच चारचाकी व दुचाकी वाहन चालकांनी कुठेही रहदारीस अडथळा होणार नाही या पद्धतीने आपले वाहने उभी करावी, जेणेकरून रहदारीस अडथळा होणार नाही व अपघाताचे प्रमाण कमी होईल. तसेच रहदारी अडथळा होऊ नये म्हणून आपण सर्वांनी काळजी घ्यावी व विंचूर ते लासलगाव येथे रहदारी मुक्त राहण्यासाठी सर्वांनी आपले आपले वाहन हे काळजीपूर्वक पार्क करावे. तसेच रात्रीच्या वेळेस बऱ्याच वाहनांवर जो हेडलॅम्प आहे त्याच्यामध्ये मॉडिफाईड करून तो जास्त प्रकाश पडेल या अनुषंगाने ठेवण्यात होतो, तरी असे कुणीही करू नये. आम्ही सदर वाहनांवर किंवा रहदारीचा अडथळा होईल अशा प्रकारे जे वाहने उभे करतील त्यांच्या जास्तीत जास्त कारवाई करणार आहोत.